मी तर बघतो तक्रारी ज्या येत म्हणजे वाड्यातल्या ड्रेनेजच्या चोकअपच्या सुद्धा तक्रारी इथे येत ठीक आहे मोठ्या धोरणात्मक तक्रारी आल्या समजू शकतो त्या येत असतात सगळीकडे असतात काही ना काही प्रकार परंतु एखाद्या महानगरपालिकेच्या वॉर्डातलं जर साधं ड्रेनेजच सा, तक्रार जर दर जनता दरबारामध्ये विरोधी पक्षनेतेच येत असेल तर मला वाटतं याचा गंभीरपणे विचार सगळ्यांनी करण्याची गरज आहे की प्रशासन कशा पद्धतीनं काम करतं प्रशासन सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला न्याय देतं की नाही देतं खरं तर नगरसेवक नसल्यामुळं प्रशासनाची बेमुरवत खोरी वाढलेली ठीक आहे नगरसेवक कोणत्या काय पक्षाचे नाही शेवटी तो लोकप्रतिनिधी असतो ज्याही पक्षाचा असेल तो काही ना काही आपापल्या आप पद्धतीने जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतच असतो प्रशासनाची तेवढी जनतेशी नसते सत्य आहे आणि त्याच्यामुळं जनतेला अनेक छोट्या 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 प्रश्नाला इथं सामोरं जावं लागतं आणि म्हणून मी आज मान्य आयुक्तांची सुद्धा भेट घेणार आहे आज लोकांचं गारहाण ऐकल्यानंतर दुपारी मान्य आयुक्तांची सुद्धा भेट या संदर्भात घेणार आहे देर्ण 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 गे देर्ण गे या सुरू हे राज्य कायद्याचं आहे की नाही याचा विचार सगळ्यांनीच करण्याची गरज आहे हा महाराष्ट्र आपण साधन स्वच्छतेचा सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो परंतु या महाराष्ट्रात एक भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावरची पार्टी आहे जी पार्टी फार बोलबाला स्वतःचा स्वतःच्याच स्वतःहून काड्या वळवून घेत असते तिच्याच पक्षाचा आमदार गोळीबार करतो पर करतो दुसऱ्या एखाद्या विरोधीवर नाही तर त्यांच्याच सहकारी असणाऱ्या पक्षाच्या लोकांवर करतो एक मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र वर्षावर पुण्याच्या एका कुख्यात गुंडाला वाढदिवसाच्या निमित्ताने भेटतात आता कसं ते उत्तर देतील वाढदिवसाला कोण भेटलं परंतु वर्षा बांगल्यावर कोणीही येऊ शकत नसत त्याचे प्रोटोकॉल्स असतात कोण यायचं काय यायचं प्रशासन प्रत्येकाला नीट तपासणी नी करून आतमध्ये प्रवेश देत असतात आणि अशा एखादा जर वर्षावर जात असेल आता जो गोळीबार झाला हा गुंडगर्दीचाच प्रकार आहे कारण ज्याने गोळी मारला तो गुंड पळवतो जस ज्याला मारले तोही गुंड पळवते जातो का धुतलेला तांदूळ नाही तितकच तितकंच सगळं होतं गुंडागर्दीतून जमिनीच्या वादातून संपत्तीच्या वादातून हे सगळे प्रकार होत आहेत पुण्यातल्याही गुंडांचं काही उदात्तीकरण केलं जात आहे गुंडगुंड असतो तो कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा असं कोणी सांगितलं पुण्यातल्याही गुंडगिरी एका कोणत्या गुंडाचा मागच्या काळात एक मोठं झाला तर त्याचं उदात्तीकरण पुण्यामध्ये केलं जाते मात्र तेही चुकीचं आहे का, का गुंडाचं ठीक आहे परंतु मला असं वाटतं असे गुंड जर दिवसा ढवळ्या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर जात असेल तर हे राज्य मला असं वाटतं गुंडांचंच राज्य आता या महाराष्ट्रात आलेलं आहे आज आता एक फोटो समोर आहे अजित पवारांना देवगिरी बंगल्यावरती जाऊन अजित पवारांना एक गुन्हेगारी येऊन भेटतो पुण्यात चांगलं आहे निवडणुका होत्या दोन पोटनिवडणुका त्यावेळेस सगळ्या हिस्ट्री सिटर्स ला बोलवलं होतं मी तर म्हणेल या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं पॅरॉलवर सुटणाऱ्या गुंडांची चौकशी झाली पाहिजे पुण्यामध्ये मागच्या काळामध्ये पॅरॉलवर निवडणुकीच्या काळात किती गुंड सुटले बाहेर किती गुंडांना बाहेर पाठवलं गेलं मात्र या पुण्यात ज्या पद्धतीने घडते आता तो पाटील कोण आपला ड्रग्ज झाला त्याला तर तुरुंगाधिकाला कोणी बोलत असे सगळे डॉक्टर ललित पाटील आणि म्हणून याच्यामध्ये पुणे मध्ये पिंपरी प्रकार सरकारच्या आशीर्वादाने चालू आहे मात्र जनता योग्य वेळे अशा पद्धतीने योग्य तो धरू शकते मी सांगितलं पोटनिवडणुकीच्या वेळेस पिंपरी चिंचवडची पोटनिवडणूक झाली होती एक आणि पुण्याची झाली होती त्यावेळेस पुणे तुरुंगातून पॅरलवर कोण कोण सुटलं कोणी कोणी मुख्यमंत्र्यांच्या आणि गृहमंत्र्यांच्या कोणत्या हॉटेलमध्ये भेटी घेतल्या मला सगळं माहिती आहे यथावकाश या सगळ्या गोष्टी बाहेर येतील याच पुण्यामध्ये कोणत्या हॉटेलमध्ये हे सगळे गुंड भेटत होते याची सगळी माहिती आमच्याकडे आहे मला वाटतं सर्रास राजकारणासाठी याचा वापर होत आहे असंच वाटतं असा जनतेच्या मनामध्ये धाक निर्माण करायचा गुंडागर्दीच्या माध्यमातून आणि राजकीय हित असं असू शकत यांचे दौऱ्याचा तसा काही परिणाम होणार खर तर कार्यकर्त्यांशी संवाद अशा पद्धतीनं हा कार्यक्रम होता शिवसेनेच्या तालुक्याच्या किंवा विधानसभेच्या ज्या प्रमुख शाखा असतात तिथं भेट आणि तिथल्या काही शिवसैनिकाशी संवाद अशा प्रकारचा हा उपक्रम उद्धवजी ठाकरे साहेबांचा होता परंतु आता हा संवादाचं रूपांतर जाहीर सभेत होत आहे कारण जनतेचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर लाभतोय विरोधक काय बोलतात काय नाही बोलत याच्यात मी जात नाही परंतु तुमच्याच चॅनलवर किती लोक दिसतात हे तुम्हीच बघा जिथे हजार पाचशे लोकांशी संवाद आम्ही ठेवला होता तिथे दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास हजार लोक येत आहेत आणि मग उद्धवजी ठाकरे एक महाराष्ट्रात एक क्रेज आहे त्यांच्या नेतृत्वाविषयी या महाराष्ट्राला एक आदर आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर या महाराष्ट्राला विश्वास आहे गेंड्याच्या कातळीचे लोक आहेत ज्यास आमची सरकार होती ते पराचा गावळा करत होते लोक आता ज्या घटना घडत आहेत ते जर बघितलं तर एक कोणतरी कोकणातून म्हणतो की आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे कोणी म्हणतो आमचा बॉस वर्षा बंगल्यावर बसलेला आहे आणि मग हे बॉस बसलेले म्हणून गोळ्या मारतात लोकांना मारतात लोकांचा जीव घेतात गुंडांना जवळ गुंडांच्या गळ्यात गळे घालतात आणि म्हणून आज होम मिनिस्टर जे आहे देवेंद्र फडणवीस यांचा या महाराष्ट्रात काही उरलं कससे का से। उरला कला सांग ना मला वाटत नाही रात्री तुम्हाला माहिती नसेल मुंबईमध्ये सुद्धा घाटकुपरमध्ये चिरागनगर पोलीस स्टेशन तिथे लाठीचार्ज झालाय अश्विन सोडावं लागला का पुंडावरती झाली गाडीच्या काचा पोलिसांच्या फोडल्या गेल्या मग हेच आहे का पोलिसांची धमक मुंबईची पोलीस असेल किंवा पुण्याची पोलीस असेल किंवा पिंपरी चिंचवडची पोलीस असेल याचाच अर्थ या, या महाराष्ट्रात गृहमंत्रालयाचा कोणत्याही प्रकारे कायदा स्वस्थेवर धाक राहिलेला नाही भाषण करण्यात आणि राजकारण करण्यात ते गुंतलेले आहेत राज्यातील कंत्राटदार किंवा जे ठेकेदार आहेत त्यांनी आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले की धमके राजकीय गुंडणगुरु खंडे असेल किंवा अन्य कामांसाठी त्यासाठी कायदा बनवण्यासाठी पत्र लिहिलं काय ही वेळ आली आता त्या ठेकेदार इंजिनियर्स असतील आता त्यांनी अर्ज विनंती कोणाकडे केली <laughs> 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 ज्यांच्यावर असे आरोप आहे त्यांच्यावर केलेले त्यांनी पन्नास खोके दिवस आमदार फोडले त्यांना काय तुम्ही खंडनीची तक्रार करणार आहे हे पण मराठा समाजाची फसवणूक करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे कारण ओबीसीच जे सर्टिफिकेट आहे वडिलांकडच्या नातेवाईकाचं हे आधीपासून मिळत मागणी होती आईकडचं जर नाटक होत असेल तर मिळावं मराठवाड्यामध्ये मारा असो की महाराष्ट्रात असो सगळीकडे हे प्रमाणपत्र ऑलरेडी मिळत आहे त्याच्यामुळे मला असं वाटत नाही मराठ्यांना फार काही मिळालेलं आहे पण आज मराठ्यांना जे काही थोडं मिळालं याच्यामध्ये सुद्धा विष राज्याचेच एक मंत्री छगन भुजबळ यांच्या रुपानं करतात एकीकडे सरकार मराठ्यांच्या बाजूने आणि एकीकडे सरकारमधले एक मंत्री मराठ्यांच्या विरोधात बोलत आहे याचाच अर्थ सरकार मराठ्यांना सुच करण्याचा प्रयत्न करते ओबीसी बांधवांना सुच करण्याचा प्रयत्न करते आणि जाती जातीमध्ये भेद वाढून स्वतःचं राजकारण साध्य करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून मनोज जरांगे पुन्हा उपचारावर बसत असतील खर तर खऱ्या अर्थानं मनोज जरांगे चिकाटीनं आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्या मराठा समाजाशी विषय तर सगळ्या मराठा समाजाला अभिमान आहे त्याच्याविषयी काही प्रश्न मनात असायचं काहीच कारण नाही पण ज्या पद्धतीनं सरकार या सगळ्या मराठा समाजाच्या जनतेच्या भावनाशी खेळतंय मारतंय येणाऱ्या निवडणुकीत त्याचे परिणाम दिसतील